मी तर पहिली माझी ओळख सांगू इच्छिते. मी दिंडोशी विधानसभा संघटिका सो सुषमा निवळे. जे कल्याणमध्ये झालं, त्याच्या पाठोपाठ लगेच पुण्यामध्ये राजगुरुनगरमध्ये झालं, ह्याच्याबद्दल आवाज उठवणं हा प्रत्येक महिलेचा अधिकार आहे. ह्या ज्या घटना घडत होत्या, ह्या दिसत होत्या, लोक बोलायचे की मॅडम की ह्या घटना चाललेल्या आहेत, तुम्हाला हे बरं वाटतं का? मी म्हटलं ह्या गोष्टी मला मुळीच बऱ्या वाटत नाही आहे. मी म्हटलं की मी ह्याच्यावरती नक्कीच आवाज उठवणार. पण ही जी कल्याणमधली घटना घडली, तो जो विशाल गवळी नावाचा जो व्यक्ती होता आणि त्याला सपोर्ट करणारी त्याची जी वाईफ जी होती, त्यांनी ह्या दोघांनी मिळून जे कृत्य केलं, नवऱ्याने कृत्य केलं आणि बायकोनी त्याची सावरासावर केली, म्हणजे याच्यामध्ये दोघं जण गुन्हेगार आहेत. आणि त्या बिचारी छोट्या मुलीचा काय दोष असतो, कशाला या गोष्टी केल्या पाहिजेत ह्या जेंट्स लोकांनी? प्रत्येक वेळेस मुलींवरती अत्याचार होत राहतात. गु राजगुरुनगरमध्ये पण तीच घटना झाली, लागोपाठ दोन्ही बहिणींना मारण्यात आलं, ऊसतोड कामगारांच्या मुलींना मारण्यामध्ये आलं. हे काय आहे? ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि जर का ठोस पुरावे भेटतात पोलिसांना, तर महाराष्ट्र सरकारने मला तर वाटतं डायरेक्ट एन्काउंटर करावं त्यांचं, असं मला वाटतं.
तुमचं म्हणणं काय आहे की ते रोज रोज ही घटना घडतात, महिनेमध्ये जास्त होतात, तुमचं म्हणणं काय, ही होणार पाहिजे की नाही?
हो, कशाला व्हायला पाहिजे? जर का ह्याचं तुम्हाला बिहार करायचं आहे, जर का तुम्ही बोलता की आपल्याला आपला महाराष्ट्र खूप सुसंस्कृत बनवायचा आहे, महाराष्ट्रामध्ये चांगल्या आपल्याला सुविधा वगैरे आणायच्या आहेत, पण मुलींवरती ज्या होणारे जे अत्याचार आहेत त्याच्यावरती पहिला कंट्रोल आणा. तो कंट्रोल कसा येईल? जर का आपल्याला ठोस पुरावे असताना जर का एखाद्या व्यक्तीचा तुम्ही एन्काउंटर करत नाही, तुम्ही लगेच तो कायदाच तुम्ही बनवून टाका ना की ह्या व्यक्तीचा एन्काउंटर झालाच पाहिजे म्हणून. जर का तसं घडलं तर प्रत्येक प्रत्येक पुरुषाला एक ती भीती असेल, बापरे ही घटना घडली. प्रत्येकजण मृत्यूला तर घाबरतो, मृत्यूला नक्कीच घाबरतो ना प्रत्येकजण. ही घटना जर का अशा घडत राहिल्या तर याचा बिहार व्हायला टाइम नाही लागणार आहे.
ते दोन तीन महिन्यामध्ये एक घटना घडली होती, तर शिंदे साहेबांनी त्यांना फाशी दिला आरोपींना, ते सही चांगलं काम केलं काय?
अगदी उत्तम काम केलेलं आहे, अगदी उत्तम काम केलेलं आहे. सीएम असाच असावा की ऑन the spot decision. त्यामुळे शिंदे साहेबांबद्दल तर शंकाच नाहीये.
ते त्यांचं पण पोरं आता केंद्रमंत्री झाला, ते ते पण सांगितलं आहे की ते जो आरोपी आहे कल्याणचं ते पण फाशी द्यायचं आहे.
हां हां हां
तर तुमचं ते पण
हो हो त्यांनी हां मी आत्ता काहीतरी ती न्यूज आठवडाभरापूर्वी झाली मला वाटतं, ते आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे बोलले ना.
हम्म हम्म.
हो हो ते तर त्याची नक्कीच पाठपुरावा करतील. पण एक महिला म्हणून मला असं वाटलं की मला या गोष्टीवरती बोललं पाहिजे.
ही जो घटना घडतात ती ही
आहे ना. आता विशाल गवळी, विशाल गवळीनी तिच्यावरती बलात्कार करून तिला मारून, मला वाटतं तिला काहीतरी सुटकेसमध्ये तिला पॅक केलं होतं. त्या मुलीला सुटकेसमध्ये पॅक करून पुन्हा त्याची वाईफ संध्याकाळी कामावरून आली, तिने रक्ताचे डाग बघितले, ते पुसले आणि नवऱ्याला सहकार्य केलं. तिला एक महिला म्हणून लाज नाही वाटली? अगं तुझा नवरा एवढ्या लहान मुलीवरती बलात्कार करतोय आणि तू त्याला सहकार्य करतेस. या कितपत म्हणजे एखाद्या महिलेला लाज्यास्पद वाटतील या घटना आहेत या. जी संतोष देशमुखांची बोलते ना तुम्ही, ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
हो.
एवढा चांगला सरपंच, तर त्या माणसाची जर का अशी दुर्दैवी जर का त्याच्यावरती असे वार होत आहेत, त्याची दुर्दैव मृत्यू होत आहे, तर ही घटना खरंच इतकी निर्लज्जास्पद आहे. आणि ह्याच्यामध्ये जर का मला असं वाटतं जर का राजकारणी लोक जर का कोणी असतील तर प्लीज राजकारणी लोकांनी त्यांचं काम करावं. जे समाजासाठी तुम्हाला ते निवडून दिलेलं आहे तर त्यांनी त्यांचं काम करावं, कुणालाही त्याच्यामध्ये घेऊ नये. आता मला वाटतं ते प्राजक्ता माळीचं काहीतरी नाव मध्ये येत आहे, नाही नाही ते चुकीचं आहे.
हो.
एखाद्या मंत्र्याबरोबर फोटो काढणं म्हणजे चुकीचं झालं का? उद्या उठून आम्हाला एखाद्या मंत्र्याबरोबर फोटो काढायचा म्हणजे आम्हाला अच्छा म्हणजे भीती वाटणार ना की बाबा मंत्र्यासोबत फोटो काढायचा की नाही. मला दोन दिवसापूर्वी एका महिलेचा फोन आला की ताई एखाद्या मंत्र्याबरोबर फोटो काढला तर लोक नावं ठेवतात का हो? मी म्हणलं का नावं ठेवतील, कशाला नावं ठेवतील? नाही नाही अशी चर्चा तशी चर्चा होते. म्हणलं लोकांना बोलायला काय, पण त्याचा अर्थ वेगळा घेऊ नये लोकांनी. एक महिला म्हणून मी सांगते. आणि प्राजक्ता माळीला ती जर तिला पाहुणी कलाकार म्हणून तिथे बोलवलंय, त्यांचं काम आहे कलाकारांचं, ते जाणार.
हं.
आम्हाला जर का उद्या राजकारणी लोकांना जर का बोलवलं की या प्रोग्रामला आम्ही जाणार ना तिथे, म्हणून तुम्ही त्याचे वेगळे तुम्ही हे करू शकत नाहीये.